श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त. आता आपण प्रपंचही ऐकलं, जीव बी ऐकलं, आता परमेश्वर पा, परमेश्वर कसे आहे. परमेश्वर हा नित्य व निराकार असून अनादीचा एक स्वतंत्र पदार्थ आहे. परमेश्वराचे स्वरूप ज्ञानमय, आनंदमय, प्रकाशमय, यशवंत, सामर्थ्ययुक्त आहे. परमेश्वराचं पा, तुम्ही परमेश्वराची भक्ती करा, तुम्हाला जीवाला किती आनंद मिळते. परमेश्वराचं स्वरूप ज्ञानमय, आनंदमय, आपल्या मनाला आनंद देते, आपल्या मनाला शांतता देते. परमेश्वराचं स्वरूप हे ज्ञानमय आहे, आनंदमय आहे. तो ऐश्वर्यादी सहा धर्म आणि कृपादी आठ गुणांनी युक्त असा अनंत शक्तिमंत आहे. निराकार असलेला परमेश्वर जीवांना आनंद देण्यासाठी साकार होतो. आता आपल्याला संसारातून आपल्या संसारात जास्त दुःख वाटलं, परमेश्वराचं तुम्ही भजन करा, कीर्तन करा, तर तुम्हाला किती आनंद जीवाला वाटते. तसे परमेश्वर आपल्या जीवांना आनंद देण्यासाठी अवतार धारण करतात. परमेश्वराच्या भक्तीने आपल्याला जीवाला शांतता लाभते. स्वतंत्र असलेला निराकार असलेला परमेश्वर जीवांना आनंद देण्यासाठी साकार होतो. स्वतंत्र असलेला समग्र चैतन्य देवता ह्या परमेश्वरांच्या आज्ञेत असून सृष्टीचा कारभार चालवतात. परमेश्वराच्या आज्ञेत देवता असतात, ते सृष्टीचा कारभार चालवतात. जसं आपण एखादा शेतकरी असला तर त्यांचे नोकर कसे त्यांची शेती पाहतात, तसे परमेश्वर हे देवतांना कामं सोपून दिलेले आहे परमेश्वरांनी. परमेश्वर त्यांना कारभार चालवायला लावतात. परमेश्वर खूप अनंत अनंत आहेत. परमेश्वरासारखं या जगात कोणी नाही. या देवतांच्या आधारे सृष्टीचा कारभार चालतो असे नव्हे तर तशी परमेश्वराजवळ स्वयंशक्ती आहे. परंतु देवता ह्या परमेश्वराच्या सेविका असल्यामुळे परमेश्वराच्या सेविका देवता आहेत आणि त्यांचे प्रेम परमेश्वरावर असल्याने त्या स्वयंभू आपल्या इच्छेने सृष्टीची कामे परमेश्वराच्या मनोधर्माने करतात. राज्य घटनेप्रमाणे राज्याचा कारभार चालतो तसे परमेश्वर विश्वाचा कारभार चालवितात. परमेश्वराने सृष्टीच्या आरंभी जी घटना म्हणजे कार्यप्रणाली तयार केली त्याप्रमाणे देवता व परमेश्वर कार्यान्वित झाले आहेत. परमेश्वराने सृष्टीची रचना व का केली याच्या थोडक्यात परामर्श घेऊ. मागे सांगितल्याप्रमाणे चार पदार्थ हे निराकार स्वरूप स्थितीत होतो. जीव, देवता, प्रपंच हा तीन पदार्थाविषयी असे म्हणता येते की चेतन देवता ह्या स्वानंदात निमग्न आहेत. प्रपंच हा जड असल्याने त्याला सुख दुःख ह्या सुख दुःख या आनंदाची उपाधी नाही. मात्र चैतन्यरूप जीव हा सर्वाधिकारी असून ही तो सुख, आनंद, ज्ञान ह्यापासून वंचित आहे. म्हणून जीवांना आपले ज्ञान व आनंद द्यावा अशी कृपाळू परमेश्वरास इच्छा झाली. परंतु जीवांच्या ठिकाणी परमेश्वरांना जीवांना ज्ञान द्या, जीवांना जवळ घ्या, पण आपण एवढे प्रपंचात गुंतलो की परमेश्वराला बोलून गेलो आणि परमेश्वरांना आपल्याला आनंद देण्यासाठी परमेश्वरांनी अवतार धारण केले. परमेश्वरांना सांगितले, तुम्ही भक्ती मार्गाकडे जास्त वळा. परंतु जीवांच्या ठिकाणी वज्र कीटकाच्या रोगाप्रमाणे अविद्या दोष असल्याने तो आपला आनंद ग्रहण करू शकणार नाही. म्हणून त्याचा हा अविद्या दोष नष्ट करण्याचे परमेश्वराने योजिले. जीवांचा अविद्या दोष नष्ट करण्याचा उपाय म्हणून ईश्वराने त्यास लिंग देह दिला. परंतु नंतर सृष्टी रचना करून मानवी व प्राणी मात्राचा स्थूळ देह दिला आणि ह्या दोन देही जीवांना ज्ञान द्यावे व त्यांची अविद्या नष्ट करावी ह्या हेतूने परमेश्वराने प्रधान चैतन्य देवतेला सृष्टी रचनेची जाणीव दिली. परमेश्वराने आपल्याला आपले पाप कर्म नष्ट होण्यासाठी मानव देह दिला की आपण या कर्मात तरी परमेश्वराचे नाम घ्या, परमेश्वराची भक्ती करा, म्हणजे आपलं पाप कर्म नष्ट होतील. मानव देह दिला, जबान दिली चांगले बोलण्यासाठी, चांगलं परमेश्वराचे कार्य करण्यासाठी. आपण पण त्या जबानचा गलत उपयोग करतो. जाणीव दिली. चैतन्य देवता व अन्य सामग्र देवता वर्गाने परमेश्वर प्रवृत्तीनुसार सृष्टी रचना केली. नंतर परमेश्वराने सृष्टीत प्रकट होऊन जीवांना ज्ञान देण्याचे, उद्धार करण्याचे कार्य आरंभिले. हे कार्य अवयत चालू आहे. या उपायामुळे पुष्कळसे जीव परमेश्वराचा आनंद घेण्याला पात्र झाले. आणखीन अनंत जीव परमेश्वराच्या आनंदाला पात्र झालेले नाहीत. तसे आपण न करता परमेश्वराच्या कृपेला पात्र होऊन परमेश्वराचा आनंद मिळवावा व मानव जन्म व्यर्थ घालवू नये. मानव देहाचा आपली संपत्ती, आपण संपत्तीच्या मागे लागलो, ही संपत्ती आपली नाशिवंत आहे. असं नाही, आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा हे तीन गरजा प्रमुख सांगितलेल्या आहेत परमेश्वरांना. आपण ते प्रमुख गरजा तर करतोच करतो, पण त्याच्यावर आपण जास्त लालच केल्यामुळे आपण परमेश्वराची भक्ती विसरलो. परमेश्वराची भक्ती करा. परमेश्वरांना आपल्याला हे मानवदेहाचे आपले जे पाप कर्माचे भोग आहेत ते आपल्याला नाश होतात. मानवदेहाचा आपला उद्धार करण्यासाठी परमेश्वर अवतार धारण करतात. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. अशा प्रकारे नित्य वर्गातील जीव, देवता, प्रपंच व परमेश्वर या चार पदार्थांची स्थूल माहिती सांगितली. परंतु जगातील तत्ववेत्यांनी नित्य पदार्थ म्हणून कोणी एक, कोणी दोन, तर कोणी तीन अशी वेद, उपनिषद, आगम ग्रंथ यांच्या आधारे आपापली मते मांडली आणि यातील सत्य काय ते मांडताना बरीच वैदिक माजली. अद्याप ह्या वाद संपला नसून कोणा एकाचे मत प्रतिष्ठा पावलेले नाही. तत्त्वज्ञानाची मते सत्य ही असत्य याविषयी निष्पक्ष वृत्तीने, निरहंकार व जिज्ञासू मनाने विचार करून सत्येचा शोध करावा, म्हणजे ह्या विश्वातील नित्य वस्तूची यथार्थ कल्पना होईल. परमेश्वरानं आपल्याला हे भगवद्गीता दिलेली आहे. ते भगवद्गीता तुम्ही रोज परमेश्वराचे पाठ करा. परमेश्वराच्या भगवद्गीतेत परमेश्वराच्या मुखातून निघालेली आहे. रोज त्याचा पाठ करा पा, तुम्हाला ते सगळं समजेल. परमेश्वराची भक्ती, परमेश्वर कसे आहेत आणि परमेश्वराने कसे अवतार धारण केले, परमेश्वरानं आपल्याला सगळं दिलेले आहे. आपण त्या बुद्धीचा उपयोग करत नाही. आपण त्या बुद्धीचा उपयोग करा. जिकडे वळलं तसं दिसते. परमेश्वर पाहिलं तर परमेश्वर दिसतील, प्रपंच पाहिला तर प्रपंच दिसेल असं मी म्हणत नाही, पण तुम्ही परमेश्वराची भक्ती करा. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.